मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचला गेल्याची माहिती आता सध्या समोर आलेली आहे. आता या प्रकरणात जालना पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आलेली आहे आणि यावर आता मनोज जरांगे पाटील यांची पहिली प्रतिक्रिया समोर आलेली आहे. सर्व गोष्टी पाहू या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही पाहताय लोकमंच. आता मित्रांनो, जे मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचण्यात आल्याचा आरोप बीडच्या एका कार्यकर्त्याकडून करण्यात आलेला आहे आणि त्याने या संदर्भात जालना पोलीस ठाण्यात तक्रार देखील दिलेली आहे आणि त्यानंतर बीडमधूनच हा कट रचला गेल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. आता या प्रकरणात पोलिसांनी दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेतलं असून याची कसून चौकशी सुरू आहे. आता ही तक्रार जालना पोलिसांना प्राप्त होताच खळबळ उडालेली आहे. आता त्यानंतर या दरम्यान यावर आता मनोज जरांगे पाटील यांची पहिली प्रतिक्रिया समोर आलेली आहे आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या दाव्यामुळे एक मोठं चर्चेला उधाण आलेलं आहे. हे सत्य आहे का की हा कट शिजला गेला आहे, त्या हत्या घडवून आणण्याचा किंवा घातपात करण्याचा कट आहे का, हे आता उघड होईलच. पण जालना जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी या स्वतः प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि त्यामुळे लवकरच या प्रकरणात दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार आहे. आता मित्रांनो, हा कट मोठ्या व्यक्तीनं रचला गेलेला आहे असा गौप्यस्फोट यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे आणि त्यानंतर जरांगे पाटील यांच्या या गौप्यस्फोटामुळे राज्यात मोठी खळबळ उडाली असून आता मित्रांनो, या सर्व बाबी तपासातून स्पष्ट होतीलच असं आणि त्यानंतर मी उद्या 11 वाजता यावर पत्रकारांशी संवाद साधणार आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. सध्या मी हे सर्व पुरावे पाहत आहे असंही त्यांनी यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. आता दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी त्यांच्या विरोधात ज्यांनी कट रचला गेला प्रयत्न केलेला आहे त्यांना देखील इशारा दिलेला आहे. बाळा, तू सांगतो, तू खूपच चुकीच्या ठिकाणी हात घातलायस असं आम्ही खूप बघितलेले आहे. तू खूप चुकीचं पाऊल उचललेलं आहे. ज्यांनी कोणी हा कट रचला त्यांना मी इशारा देत आहे आणि आम्ही सगळे हे मराठे आहोत एवढं लक्षात ठेवा. मी खंबीर आहे. मराठा बांधवांना मी विनंती करतो की तुम्ही शांत राहा असंही यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. आता त्यानंतर दरम्यान जरांगे पाटील यांनी केलेल्या या दाव्यामुळे आता एक चर्चेला मोठं उधाण उसळलेलं आहे. आणि त्यानंतर या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या लोकमंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.